कि विदेशों से घुसपैठिए आते हैं, घुसपैठिए आतंकवादियों के रूप में आते हैं, आतंकवादी घटनाएं करते हैं, भाग जाते हैं. प्रधानमंत्री जी, आप मुझे बताइए, सीमाएं आपके हाथ में है, कोस्टल सिक्योरिटी आपके हाथ में है, बीएसएफ सेना सब आपके हाथ में है, नेवी आपके हाथ में है, ये विदेश से घुसपैठिए कैसे घुस जाते हैं? आतंकवादी विदेशों से यहां कैसे घुस जाते हैं? आप जवाब दीजिए, व्यवस्था आपके पास है, उनके पास जवाब नहीं था.
बघा, जेव्हा मोदीजी विरोधी पक्षात होते त्यावेळेस ते आपल्या भाषणांमध्ये नेहमी म्हणायचे की देशामध्ये एवढी मोठी सुरक्षा यंत्रणा असताना, आर्मी असताना आपल्या देशामध्ये दहशतवादी घुसतातच कसे? आणि समजा दुर्दैवानं congress च्या काळामध्ये एखादा बॉम्बलास्ट व्हायचा किंवा अतिरेकी घटना व्हायची, त्यावर मोदीजी त्यावेळेसच्या प्रधानमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना राजीनामा मागायचे. पण मागच्या 10 वर्षापासून मोदीजींची सत्ता केंद्रात आणि कित्येक राज्यात आहे, तरीसुद्धा देशामध्ये पठाणकोट, उरी, पुलवामा, पहलगाम आणि दिल्ली बॉम्बलास्ट सारख्या अतिरेकी घटना होत आहेत. मग आता मोदीजी स्वतःचा राजीनामा देतील आणि स्वतःच्या गृहमंत्र्यांना अमित शहांना राजीनामा मागतील का?